बोला.
आज पुरंदर पंचायत समिती येथे स्पार्कमीडा फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षी दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव साधनांचं आज मोजमाप शिबिराचं आयोजन पंचायत समिती पुरंदर येथे केलं होतं. जवळपास 41 दिव्यांग बांधवांनी याच्यामध्ये नावनोंदणी केलेली आहे. त्याच्यामध्ये दिव्यांगांना ज्यांना हात नाही, वॉकर, हातपाय नाहीत, त्याच्यासाठी त्यांना कृत्रिम अवयव हातपाय बसवणे, वॉकर आहे, व्हीलचेअर आहे, श्रवणयंत्र आहे, त्याच्याचप्रमाणे कानाचे मशीन आहेत, अशा विविध स्टिक आहे, अशा विविध साधन सामुग्रीचा आज मोजमाप शिबिर इथं घेतलेलं आहे. आणि 21 तारखेला नाशिक फाटा येथे साहित्य वाटप, मोजमाप घेऊन साहित्य वाटप करण्यात येणार आहे. आणि याचा मनस्वी आनंद होत आहे की याच्यात बहुसंख्य दिव्यांगांनी लाभ घेतला आहे, परंतु जे अंध बांधव आहेत त्यांना मात्र काठीची व्यवस्था नसल्यामुळे पुढील वर्षी त्यांना काठीची व्यवस्था स्पार्कमीडा फाउंडेशन करून देणार आहे. आणि जे जे लाभार्थी आहेत त्यांना उत्स्फूर्तपणे चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं साहित्य स्पार्कमीडा फाउंडेशनच्या वतीने देण्यात आले आहे. इथं डॉक्टरांनी आज सकाळपासून 10 ते 3 वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन केलं होतं. सर्व पंचायत समिती, BDO असतील, सर्व अधिकारी यांनी चांगला प्रतिसाद दिला व चांगल्या प्रकारचं आयोजन केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
आज पुरंदर इथे मोजमाप तपासणी शिबिर आपण आयोजित केलं होतं. त्यामध्ये आपण 41 दिव्यांग व्यक्तींचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामध्ये आपण त्यांना कृत्रिम हात, कृत्रिम पाय, काठी, कुबडी, वॉकर, व्हीलचेअर, कॅलिपर्स, श्रवणयंत्र हे साहित्य 21 डिसेंबरला चांडोली फाटा, राजगुरुनगर, खेड, जिल्हा पुणे येथे आपण त्यांना डिस्ट्रीब्यूट करणार आहे.